नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन व्हिडिओमध्ये तर बघा, आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवलेला आहे, भात, आमटी आणि लापशी. तर आमटी बनवण्यासाठी मी इथं सर्वप्रथम कांदा भाजायला ठेवला आहे. बघा, कांदा आणि खोबरं, कांदा एकदम काळा कुट्ट भाजून घ्यायचा. तोपर्यंत आपण इकडं लापशी बनवण्यासाठी हा बरडा आहे ना, तो तूप टाकून भाजून घेणार आहोत व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये गुळाचा पाक टाकायचा नंतर शिजण्यासाठी. तर त्या जेवढ्या मी बरडा घेतलेला आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे, पण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो गूळ. आणि त्यानंतर गुळाचा पाक व्हायला ठेवला, भरडा भाजून घेतला. कांदे बघा आपले काळे व्हायला लागले, तिकडं पाक पण तयार होतोय. कांदे काळे होत आहेत चांगले व्यवस्थित. त्यानंतर आपण लापशी शिजायला टाकणार आहोत. तर त्यासाठी मी थोडंसं तूप टाकले कढईमध्ये. तुपावर आपण खोबऱ्याचे छोटे छोटे बारीक तुकडे केलेत, ते भाजून घेणार आहोत. थोडासा कलर चेंज होईपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि नंतर आपण ते भाजून घेतलेला भरडा आहे ना गव्हाचा, ते त्याच्यात मिक्स करायचा. त्यानंतर बघा त्यामध्ये भरडा घालून घेतला आणि नंतर वरतून गरम पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी आणि ते चांगलं मऊ शिजून घ्यायचं. नंतर आपल्याला आमटी बनवायची, त्यासाठी मी भाजलेला कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये हे लापशी आपली शिजलेली आहे, त्याच्यामध्ये आपण गुळाचा पाक घालू आणि थोडा वेळ झाकून ठेवूया. आता नंतर 15-20 मिनटात कमी मंद आचेवरही शिजून जाते, झाकून ठेवायची. त्यानंतर आमटीला आपण फोडणी टाकून घेऊ. आपल्या आवडीनुसार तेल टाकून घ्यायचं आणि आपले घरगुती मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आणि कलरसाठी काश्मीरी पावडर टाकलेली, हळद आणि आपला घरचा मसाला, कोथिंबीर आणि आपण वाटण तयार करून घेतलेलं कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आणि आलं पण टाकू शकतो. अशा प्रकारे 2 मिनिट परतून घ्यायचं आणि आपल्याला जशा प्रकारे आवडते आमटी, घट्ट किंवा पातळ, तशा प्रकारे पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, आपल्या अशा आमटी तयार झालेली आहे. भाकरीसोबत पण छान लागते, भातासोबत पण छान लागते, आपण कशाही सोबत खाऊ शकतो. तर तोपर्यंत बघा आपली लापशी इकडे एकदम शिजलेली आहे, छान एकदम मऊ. आता याला फक्त गॅस बंद करून झाकून ठेवायचं. एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. देवाच्या प्रसादामध्ये नेहमी असते बघा, मराठवाड्यात स्पेशल असते लापशी. तर व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. बाय.